विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस निमित्त वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे गणित मांडण्याचं काम चालू आहे. कोणाचं मतदान कोणाकडे किती झुकणार, कोणासोबत युती करायची, कोणासोबत आघाडी करायची, हे सगळं चालू आहे. परंतु या सगळ्यांमध्ये एक नेता फार बिनधास्त आहे. तो बिनधास्त नेता म्हणजे अजित पवार. आणि आजकाल हे अजित पवारांचं वागणं थोडं वेगळं वेगळं वाटतंय. अंगामध्ये गुलाबी जॅकेट, सगळ्या बॅनरला बॅकग्राऊंड गुलाबी, मध्यंतरी तर पैठणीचं जॅकेट, असा सगळा हा प्रकार चाललाय. नेमका अजित दादांना नाद काय लागलाय तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. नेमकं अजित पवारांच्या डोक्यात शिजतंय काय? तर मित्रांनो सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर सुरू करूया. सगळे राजकीय पक्ष गणितांमध्ये गुंग आहेत. मराठा आरक्षणाचा बसलेला फटका, ओबीसी आरक्षण बचाव याचा फटका, आणि या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येकाची धडपड चालली आहे. माझा मतदार नेमका कोणता, कोणाला पुरोगामींना मत, पुरोगामित्वांचं मत खेचायचंय, कोणाला प्रतिगामींचं मत खेचायचंय, कोणाला जातीयवादांचं मत खेचायचंय, कोणाला जातीवादात भांडणं लावून विरोधी मतं खेचायचेत वगैरे वगैरे, असे सगळे गणित चालू असताना अजित पवार मात्र या सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. आणि खुद्द राज ठाकरेंनी सुद्धा सांगितलंय की अजित पवार जातीयवादी नाहीत. मग नेमकं चाललंय काय? तर अजित पवारांनी खरं तर इतकी वर्ष अजित पवार कधीच शरद पवारांना सोडू शकत नाही. त्यांना त्यांनी शरद पवारांना सोडण्याचे बरेच प्रयत्नही बऱ्याचदा केले, पण त्या प्रत्येक वेळेस शरद पवारांनी ते प्रयत्न हाणून पाडले. आणि बऱ्याचदा त्यांच्यावरती होणारी टीका आपण ऐकत असतो, काका मला वाचवा, मग ती राज ठाकरेंनी केलेली टीका असेल, ती उद्धव ठाकरेंनी केलेली असेल, किती दिवस काकाच्या जीवावर जगणार, अरे स्वतः काही करणार का नाही वगैरे वगैरे, अशा सगळ्या गोष्टी सहन करून अजित पवार आपापल्या कामाच्या मागे होते. परंतु एकदा त्यांचा भावनांचा बांध फुटला आणि अजित पवार शरद पवारांना सोडून निघाले आणि थेट महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदी ते विराजमान झाले. खरं तर एक खूप जोक त्या काळामध्ये फिरत होते की सरकार कोणाचंही असो, उपमुख्यमंत्री फिक्स आहे, ते म्हणजे अजित पवार.
मग सध्या मात्र अजित पवारांचं मतदाराचं गणित काय चालू आहे ते आपल्याला माहित नाही, परंतु अजित पवार आणि पिंक कनेक्शन हे मात्र जोरदार चालू आहे. अजित पवार सध्या गुलाबी जॅकेटच घालतात. अजित पवारांच्या बॅनरवरती बॅकग्राऊंडला गुलाबीच रंग असतो. अजित पवारांनी महिलांसाठी वाटलेल्या रिक्षा गुलाबीच आहेत. असं सगळं गुलाबी गुलाबी अजित पवार का बनत चाललेत? या वयामध्ये असं काय प्रॉब्लेम आहे की त्यांना गुलाबी रंग एवढा आवडायला लागलाय? तर त्याचंच कारण आपल्याला आता चर्चा करायची, हे का करत असावे. हे मी जे सांगतोय ते काही मला अजित पवारांनी कानात येऊन सांगितलेलं नाहीये, हे फक्त आपण चर्चा करतोय. तर सध्या अजित पवार शरद पवारांकडून बाजूला झाले आणि काहीही झालं तरी बारामतीच्या जागेबद्दल अजित पवार आपल्या बहिणीबद्दलचं प्रेम दाखवतील असा एक होरा कित्येक पवार प्रेमींना होता. पवार प्रेमी दोन्ही आहेत, शरद पवारांवरती प्रेम करणारे आणि अजित पवारांवरती प्रेम करणारे. आणि हे पवार प्रेमी जे आहेत, सध्या शरद पवार अजित पवार जरी विभक्त असले तरी पवार प्रेमी हे पवार प्रेमी आहेत, ते दोघांवरती सारखंच प्रेम करतात. अजित पवारांसोबत गेलेल्यांना शरद पवारांना कोणी वाईट बोललेलं खपत नाही आणि शरद पवारांसोबत असलेल्यांना अजित पवारांना कोणी वाईट बोललेलं आवडत नाही. असं एकूण हे पवार प्रेमी कार्यकर्ते आजही महाराष्ट्राच्या तळागाळामध्ये तुम्हाला शंभर टक्के भेटतात आणि ते वस्तुस्थिती आहे, कारण त्यांना कळतच नाही नेमका दोघांचा गेम चाललाय काय, बरोबर आहे की नाही. अजूनही लोकांना हेच वाटतंय की अजित पवारांना शरद पवारांनीच पाठवलंय, त्याच्यामुळे आजही लोक डाऊटफुल आहे आणि म्हणून थोडंसं आपलं विचार करून ते वागत असतात. दोघंही पवार आपलेच बा, माहीत नाही ना उद्या कोणासोबत राहावं लागेल, तर कदाचित कार्यकर्ते ती सोयीची भूमिकाही घेत असावेत. मग हे बाजूला झाले आणि बारामतीच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया ताईंविरोधात सुनेत्रा वहिनींनी शड्डू ठोकला. महायुतीची ही जागा अजित पवारांनी हट्टाने मागून घेतली आणि बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी या उभ्या राहिल्या. खरं तर हा सगळा गेम भाजपचा होता. हे अजित पवारांना कळालं की नाही कळालं मला माहित नाही. मुळात भाजपची रणनीती हे आहे की छोट्या मोठ्या फांद्यांवर घाव करण्याऐवजी मुळावरती घाव घाला. त्यांनी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या बाबतीतही हेच केलेलं होतं. अगदी काँग्रेसचं कुत्रंही ज्या मतदारसंघातून निवडून येऊ शकतं असं अमेठी आणि रायबरेली हे मतदारसंघांवरती भाजपने दोन हजार चौदा मध्ये हल्ला चढवला.
खरं तर अमेठीमध्ये दोन हजार चौदामध्ये भाजपला यश आलं नाही, परंतु दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना शंभर टक्के यश तिथे आलेलं होतं. म्हणजे त्यांचा जो मुख्य नेता जिथून निवडून येणार असतो, जो मुख्य मतदारसंघ असतो, तिथे भाजप ताकद लावतं, जेणेकरून आपला विरोधी गट हा आपला मतदारसंघच जर गेला तर आपलं राजकीय अस्तित्वच संपेल, आपली छीत होईल, या भीतीने त्या मतदारसंघामध्ये चोवीस तास घालवतो. आता भाजपने काय त्या मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदींना उभं केलेलं असतं का? तर नाही. म्हणजे हरलं तरी भाजपला फरक नाही पडत, परंतु हारलो तर त्या विरोधी पक्षाची पूर्ण इज्जत जाऊ शकते. आणि मग हे मूळ वाचवण्यासाठी विरोधी जो कोणता पक्ष असेल, जसं रायबरेली अमेठीच्या केसमध्ये काँग्रेस असेल, आत्ता बारामतीच्या केसमध्ये राष्ट्रवादी असेल, तर ते ती जागा टिकवण्याच्या मागे लागतात आणि त्याच्यामध्ये दुर्लक्ष होऊन काय होतं, महाराष्ट्रभर किंवा इतर ठिकाणी त्यांना फायदा होतो. तर मुळात भाजपला बारामतीची जागा निवडून आणायची आणि कित्येकदा त्यांच्या नेत्यांनी हे बोलून दाखवलेलं की बारामती तुम्ही फक्त वाचवून दाखवा. याचा अर्थ हा होता की भाजपला मुळामध्ये शरद पवारांचं राजकीय अस्तित्व जर संपवायचं असेल तर त्या विचाराचं मूळ जिथं आहे ते पहिले तोडायचं. आणि म्हणून त्यांची खटाटोप चालू असताना अजित पवार आयतेच आपल्याकडे आलेले आहेत, तर अजित पवारांच्या सुनेत्रा वहिनींना जर दिलं तर यांच्या यांच्यात भांडणं लागून शरद पवारांचं दुर्लक्ष होईल आणि जर चुकून सुनेत्रा वहिनी जर निवडून जर आल्या तर शरद पवारांचं राजकीय अस्तित्व संपेल, असा एक होरा कदाचित भाजपच्या लोकांचा असावा. आणि मग त्यामुळे त्यांनी बरोबर काय केलं, सुनेत्रा वहिनींना तिकीट दिलं. म्हणजे हे नेमकं हे हे मुघलाईच असं तुम्ही गृहीत धरा. म्हणजे शाहू महाराजांना, संभाजी महाराजांचे सुपुत्र होते, यांना औरंगजेब मेल्यानंतर सोडतानाची जी मुघली दृष्टिकोन होता तो हाच होता की हे गेल्यानंतर काय होईल, वाद होतील आणि तारा राणी आणि शाहूंमध्ये वाद झाला तर मराठे आपसात भिडतील आणि इकडं आपण दिल्लीमध्ये निवांत राहू तरी शकू, कारण नाहीतर मराठा आपल्याला शांत नाही बसू देणार. तशाच प्रकारचं काहीसं हे होतं. आता अजित पवार स्वतःहून आलेले होते तर यांना तिकीट देऊन टाका, म्हणजे या दोघांमध्ये भांडणं होतील आणि बारामतीचा प्रॉब्लेम होईल. मग या बहिणीविरुद्ध निवडणूक लढवायला लावल्यानंतर या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या गटाची मोठी हार झाली आणि मग बहिणीच्या विरुद्ध निवडणूक लढणारा, बहिणीच्या विरोधामध्ये उभा राहणारा भाऊ, अशी एक जनमानसात भावना तयार झाली आणि कुठंतरी याचा सेटबॅक अजित पवारांना बसलेला हा त्यांच्या सर्वेमधून कदाचित त्यांना कळालेला असावा. आणि म्हणूनच महिलांबद्दलचं आता एक धोरण आपल्याला घ्यावं लागेल, कारण आपण महिला विरोधी आहोत असा एक सूर आता आपण बहिणींच्या विरोधात आहोत असा एक सूर तयार झाला आणि त्यातूनच मला वाटतं लाडकी बहीण योजना ही जन्माला आलेली असावी. आणि मग आता महिलांच्या बाबतीत आपण किती सक्षमीकरण महिलांचं करणार आहोत, महिलांच्या बाबतीत आपण किती धाडसी निर्णय घेणार आहोत वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं दाखवून देण्यासाठी हा गुलाबी रंग परिधान केलेला आहे का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. कारण अजित पवार हे तसे आक्रमक नेतृत्व, स्पष्ट निर्भीड बोलणारं नेतृत्व, आणि मग हे गुलाबीच्या मागे का लागले असतील? तर माझ्या मते महिलांमधील एक इमेज आपली बनावी, आपल्या पक्षाची एक इमेज बनावी आणि त्यामुळे कदाचित हे सगळं चाललेलं असावं. तसंही सध्या राजकारणामध्ये रंग हे फक्त स्वार्थाचे आहेत, हे रंग निसर्गातील नाही आहेत, हे रंग जातीपातीतील धर्मातील आहे आणि त्यातील स्वार्थी राजकारणाचे आहे. मग कोणी हिरवा घेतलाय, कोणी भगवा घेतलाय, कोणी निळा घेतलाय, आता आपला रंग कोणता म्हणून यांनी गुलाबी रंग घेतलाय की काय, असाच प्रश्न आता इथे निर्माण होतोय. तर मित्रांनो, अजित पवारांचं हे गुलाबी कनेक्शन तुम्हाला जर आवडलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.